कारण पारंपरिक जागा ती काँग्रेसची आहे. अजूनही वाव आहे चर्चेला. एबी फॉर्म तर काही दिलेला नाही. सांगली करता आमची खूप मागणी होती, आग्रही आम्ही होतो, कारण पारंपरिक जागा ती काँग्रेसची आहे. आणि अशा वेळेस थोडासा शिवसेनाने मात्र त्यांनी सुद्धा आग्रहानं त्यामध्ये ते पुढे गेले, उमेदवार जाहीर केला. परंतु ती पारंपरिक असल्यामुळं ती ती जागा ही मिळावी काँग्रेसला हा आग्रह राहिलेला होता. आता विशाल पाटील हे आणखी पुढे गेलेले आहेत, परंतु तरी आम्ही आज सुद्धा रात्री आम्ही एकत्र बसलो होतो. सांगलीचे सर्व पदाधिकारी आम्ही बोलावून घेतले होते. विशाल पाटील काय आले नव्हते, परंतु सर्वांबरोबर चर्चा केलेली आहे.
शेवाळे
अजूनही अजूनही वाव आहे चर्चेला, चर्चा संपलेली नाही. परंतु आम्ही जो काही निर्णय घेऊ तो महाविकास आघाडी म्हणून आमचं जे आता एकत्र आम्ही आलेलो आहोत त्या त्याला अनुलक्षून निर्णय घेऊ.
पण काँग्रेसकडनं विशाल पाटलांना एबी फॉर्म मिळणार आहे का?
पण आता विशाल
कारण त्यांनी काँग्रेसकडनं हे भरलेलं आहे फॉर्म.
नाही, काँग्रेसकडून एबी फॉर्म तर काही दिलेला नाही. ही वस्तुस्थिती. एबी फॉर्म त्यांना दिलेला नाही, फॉर्म त्यांनी भरला असेल. आणि अजूनही त्यांची चर्चा आम्ही करतो आहोत, म्हणजे विशाल पाटलांशी आम्ही चर्चा करतो आहोत. मार्ग काढण्याचा प्रयत्न आजही आमचा चाललेला आहे.
आज मोठं शक्ती प्रदर्शन करत अर्ज भरणार आहेत. काँग्रेस पक्षाकडनं काही कारवाई केली जाणार आहे का? ते त्यांच्या भूमिका ठाम आहे.
नाही, आम्ही अजूनही संवादाच्या भूमिकेमध्ये आहोत, अजूनही संवादाच्या भूमिकेमध्ये आहोत. आम्ही अजून बसणार आहोत, बोलणार आहोत, मार्ग काढणार आहोत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.